सहा एप्रिल रोजी पुणे लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ कसबा गणपती येथून भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या बाईक रॅलीमध्ये अनेक उद्योजक, युवक, युवती यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे पुणे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी.
भाजपचा कार्यकर्ता आहे, रॅलीमध्ये तर सहभागी होणारच ना. आणि खासदारांची रॅली आहे, खासदार झालेत मुरली अण्णा, त्यामुळे रॅलीत ही विजयी रॅली आहे. चार तारखेला होणार ती भव्य रॅली होणार आहे. हे झलक आहे त्याची. फक्त कसब्यातनं फिरणारे आम्ही प्रभाग क्रमांक सोळा आणि सतरा असे दोन प्रभाग आज आपण पद रॅलीमध्ये कव्हर करणार आहोत. विविध मतदारांना भेटणार आहोत, विविध मंडळांना भेटी देणार आहोत, काही संस्था आहेत त्या ठिकाणी अण्णा जाणार आहेत. असा कार्यक्रम आहे.
खूप छान, खूप चांगला अ, प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि अ, मुरली अण्णा प्रचंड बहुमताने विजय होईल. पुण्याचे सीट पूर्ण राज्यामध्ये अतिशय चांगले रिझल्ट, एक नंबरला असणारी सीट असेल असं मला वाटतं.
चे सर्वच उमेदवार या ठिकाणी एक दिलाने काम करतायत. मुरली अण्णांसाठी आदरणीय आठवले साहेबांच्या आदेशानुसार निळा जनसागर या रॅलीमध्ये लोटत असतोय आणि आपण बघतोय की आदरणीय गिरीश भाऊ बापट यांना श्रद्धांजली व्हायची असेल तर पुणेकर नागरिक नक्कीच मुरली अण्णांना मोठ्याच्या मोठ्या मताधिक्याने पाठवणार आहेत आणि हीच आदरणीय गिरीश भाऊ बापटांना श्रद्धांजली असणार आहे.
आजची तर भावना आहे की आमचे श्रद्धेय गुरुवर्य खासदार गिरीशभाऊ बापट यांना श्रद्धांजली वाहण्याच्या हेतूने आज सगळ्या महिला या रॅलीमध्ये आलेल्या आहेत आणि आपल्या मुरली अण्णा मोहोळ यांचे आपल्याला हात बळकट करायचे, त्यांना दिल्लीला पाठवायचंय, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना निवडून द्यायचंय. यासाठी सगळ्या महिला इथे एकजुटीने आज हजर झालेल्या आहेत. जय श्रीराम.
अ, ताई, तसं बघायला गेलं तर एकूणच विरोधकांकडनं देखील फार मोठ्या प्रमाणात प्रचार केला जातोय, अ, त्यांच्याकडनं देखील अ, सारखं सारखं टार्गेट केलं जातंय. काय सांगाल, काय भावना आहे?
मला असं वाटतं की ते विरोधकांचं कामच आहे की समोरच्या विजयी होणाऱ्या व्यक्तीला टार्गेट करणं, आणि मला असं वाटतंय ते त्यांच्या पद्धतीचा प्रचार करतायत. आणि मोदी फॅक्टर आपण बघतोय की देशभरात कशा पद्धतीने. फक्त एवढंच आहे की मोदी फॅक्टरला वरती आपल्याला कुठेतरी पंतप्रधान बनवायचंय, त्यासाठी आपण हे उमेदवार जे दिलेले आहेत त्यांच्यासाठी आपण एक प्रयत्न करतोय की त्यांना जास्तीत जास्त लीडने निवडून आणायचं. आणि महिला वर्गाबद्दल जर तुम्ही बोलताय तर मला असं वाटतंय की महिलांसाठी बऱ्याच योजना मोदीजींनी आपल्या केलेल्या आहेत आणि त्यांच्या मनोभावे, त्यांच्यावरच्या श्रद्धेपोटीच सगळेजण आज महिला या रॅलीमध्ये सामील होत आहेत.
आपल्या बरोबर आता युवा उद्योजक संकेत थोपटे देखील जोडल्या गेलेले आहेत. ते देखील अ, फार मोठा जनसमुदाय घेऊन या रॅलीत सहभागी होणार आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही रॅलीत सहभागी होत आहेत, काय भावना आहे?
अ, आता भावना अशीच आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आपले सर्वांचे लाडके मुरलीधर अण्णा मोहोळ यांना बहुमताने विजयी करायचे, म्हणून आम्ही सगळे या रॅलीमध्ये सहभागी मोठ्या संख्येने झालोय.
नक्कीच. काय वाटतं तुम्हाला, ना भूतो ना भविष्य असा विजय होईल का?
शंभर टक्के, शंभर टक्के ना भूतो ना भविष्य असंच मुरली अण्णांचा विजय होईल.
अ, साधारणतः किती कितीच्या लीडची अपेक्षा आहे कसब्याकडनं?
कसब्याकडनं पस्तीस ते चाळीस हजार लीड आम्ही नक्की अण्णांना देऊ.
भावना म्हणजे आपल्याला मुरली अण्णाला प्रचंड बहुमताने निवडून आणायचे आणि याचा फायदा आपल्या देशाला करून द्यायचा आहे. म्हणजे हे मी आता फक्त आपल्या आपल्या भागापुरता बोलत नाही, तर मी अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करेन की त्यांनी प्रत्येकाने मोदींकरता जे कॅन्डिडेट थांबलेत त्या प्रत्येकाला बहुमताने विजय करावं.
नक्कीच. तसं बघायला गेलं तर आपली जी रामनवमीची मिरवणूक असते ती फार मोठ्या प्रमाणात निघते. मग कुठेतरी तुम्ही मुरली अण्णांना नक्की म्हणजे का मतदान करताय, देशाच्या मुद्द्यांवरती काही आपल्या हिंदुत्ववादाच्या मुद्द्यांवरती?
आपण देशाच्या मुद्द्यावरतीच मतदान करतोय, कारण तुम्ही आता बघितलं असेल म्हणजे मोदी जेव्हापासून पंतप्रधान झालेत तेव्हापासून जी देशाची उंची वाढलेली ती अजून येणाऱ्या काळामध्ये प्रचंड वाढो ही प्रत्येक नागरिकाची भावना आहे.
अ, काय सांगाल दादा, काय भावना आहेत?
माझी भावना एक तर नरेंद्र मोदी साहेबांनी हे जे चांगलं काम चाललेलं आहे त्यांचं, त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि त्यासाठी मुरलीधर मोहोळ यांना निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि मोहोळ साहेबांनी जी कोविड काळात जी कामं केली, लोकांची मोठमोठी बिलं कमी करणे, त्यांना रेमडे रेमडेसिवीर वगैरे इंजेक्शन मोफत मिळवून देणे, अन्नधान्य देणे, ही जी कामं ही प्रत्यक्ष स्वतः रस्त्यावर उतरून त्यांनी ही कामं केलेली आहेत. त्याला सलामतेन अशा या कार्यकर्त्याला आपण विजयी करून पंतप्रधान मोदींचे हात बळकट केलेच पाहिजे.